आणि ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं 14 ऑक्टोबर 1956ला बुद्धाच्या ओटीत टाकलं आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, आपल्या लाखो यांना त्या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा दिली. ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या कार्याला आणि यांच्या कार्याप्रती यांच्यावर अतोनात अशी श्रद्धा आहे आणि ते कार्य मोठ्या धडाडीनं या ठिकाणी सुरू आहे करता यशोगती त्या सर्व केंद्राच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी आणि तालुक्याचे सर्व पदाधिकारी आपल्या सर्वांना या ठिकाणी सेवेने जय. बांधवांनो, आज आपण मागील 7 तारखेला जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेची एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग आपण त्या ठिकाणी आयोजित केली आणि त्या मीटिंगला जे काही विषयावर आपण चर्चा केली, चर्चा केल्यानंतर पुढील मीटिंग वर्षावास संदर्भामध्ये नियोजनाची बैठक आपण घ्यावी असं त्यावेळेस आपण एक ठराव पारित केला गेला आणि माझ्या विनंतीला अनुसरून 17 जुलै 2024 म्हणजे आजच्या दिवशी माझा 43वा वाढदिवस संपन्न होणार आहे आणि त्या निमित्ताने आपण आपली सेवा करण्याची संधी मला मिळावी, आपले आशीर्वाद मला मिळावे यासाठी मी आपणास या ठिकाणी विनंती केली त्या सभेला आणि आज आपण त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी ऋणात राहू इच्छितो. कारण खरं म्हणजे आज आषाढ एकादशी आहे. एकादशी सरांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण जगामध्ये एकादशीला जे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे बुद्ध काळापासून, तो पवित्र असा हा दिवस, या दिवसाच्या औचित्यावरही माझा आज वाढदिवस येतो आहे, याचंही सरांनी या ठिकाणी उल्लेख केला. खरं म्हणजे आमची बुद्धाची परंपरा आहे, त्या परंपरेला अनुसरून आपण या ठिकाणी बुद्धधर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी वाढदिवस देखील साजरा झाला पाहिजे. ही आमच्या वसंतबाबांची नेहमीच सांगणं असतं, इच्छा असते, त्यालाच अनुसरून आपण हा वाढदिवस, त्याला अनुरूप असा हा वाढदिवस साजरा व्हावा हाच मनात हेतू या ठिकाणी होता आणि तो येण्याने या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे. या ठिकाणी अनेकांनी माझ्याविषयी ज्या काही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्या नुसत्या वरवरच्या कुठेतरी परिस्थितीला धरून आणि परिस्थिती आहे आणि पाहिजे आणि मी कौतुक केलंच पाहिजे हे आपल्या बोलण्यातून मला वाटतं या ठिकाणी काही दिसलं नाही. अगदी मनापासून, हृदयापासून आपण जे या ठिकाणी मला प्रेम दिलं आणि भविष्यात देखील या प्रेमाची मी अपेक्षा या ठिकाणी या निमित्ताने करणार आहे. त्या ज्या फिलिंग होत्या, भावना होत्या, कारण आजचा दिवस अनेक जण टाळूही शकले असतात, पण मीटिंग हा भाग वेगळा होता, परंतु या दिवसाच्या निमित्ताने आपली एक चांगली सांगोपांग चर्चा होईल आणि ह्या कौटुंबिक वातावरणामध्ये या सर्व गोष्टीची चर्चा होईल या हेतूनच आपण या ठिकाणी आलेला आहात आणि त्याचा मनस्वी मला आनंद या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे दशरथजी संध्यान असतील, दशरथजी संध्यान बोलता बोलता मला वाटतं त्यांचा हृदय म्हणजे भरून आलं.
संयम सुटला.
त्यांचा जो भूतकाळ आहे, माणिक भाऊंनी जे सांगितलं, माणिक भाऊंचा भूतकाळ आहे, विनोद सुरवाळे सर असतील ते भूतकाळ पहा, आपले मुकुंदजी सोमवंशी असेल त्यांचा भूतकाळ आहे, यांचा भूतकाळ आहे. या भूतकाळात काय गोष्टी घडल्या आणि आज त्यांना जे वलय या ठिकाणी निर्माण झालेला आहे, जो खऱ्या अर्थाने मान प्रतिष्ठा या ठिकाणी मिळालेली आहे, त्या भारतीय बौद्ध महासभेची जुडल्यामुळे मिळालेली आहे.
हॅलो.
माझे मामे भाऊ आहे दशरथजी संध्या, त्यांचा जो भूतकाळ आहे, कदाचित वसंतबाबांना सुद्धा दशरथ संध्यान काय आहे युवराजजींना माहिती असेल की दशरथ संध्यांमध्ये जो अमूल बदल म्हणतो आपण तो या ठिकाणी झालेला आहे. कारण आजच्या तरुणामध्ये जे आपल्याला नेहमीच काहीतरी कार्य म्हणजे एखाद्या नेत्याविषयी, एखाद्या हिरो हिरोईनविषयी जे आकर्षण असतं ते आकर्षण त्या काळात देखील त्यांच्याकडे होतं आणि त्यांच्यासारखं राहणं, त्यांच्यासारखं राहणीमान आणि धम्म होता, त्यांच्या पोटी धम्म होता पण पोटात धम्म जात नव्हता. पण त्या ओटात आणि पोटातही धम्म जाण्याचं काम माझ्या निमित्ताने का होईना त्यांच्याकडे झालं आणि आज खऱ्या अर्थानं ती माणसं या ठिकाणी उभी राहिली. मला आनंद त्याच गोष्टीचा आहे. माणसानं प्रत्येक जीवनामध्ये एक माणूस जरी त्याने सुधरवला तर त्याचं घर, त्याचं कुटुंब म्हणजे एक पुढची पिढी त्याच्या घराची का होईना सुधरू शकते, त्याचा सार्थ अभिमान मला या ठिकाणी वाटतो आहे. त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. व्यक्त केल्यानंतर मला मनापासून एक त्या ठिकाणी एक सुखद वेदना या ठिकाणी होत आहे की आपण जे काही करतो आहे ते कुठेतरी चांगलं करतो आहे. आणि माने भाऊंनी सांगितलं की माझे काही सद्गुण आहे, माझ्यामध्ये दुर्गुणही असू शकतात, पण दुर्गुण एवढ्यासाठी म्हणू शकतो कारण माझं जे बोलणं आहे मी रोखठोक नेहमीच बोलतो, माझ्या घरातूनही तसंच आहे. मग थोडंसं मला लगेच म्हणजे लगेच मी जागेवर पिकअप घेतो, त्याच्यामुळे काही गोष्टी असं घडतात किंवा असं असेल, पण त्याच्या मागचा हेतू माझा खूप असतो, कारण मी काही गोष्टी सांगून सांगून कंटाळलेलो असतो आणि जेव्हा माणूस एखादी गोष्ट वारंवार सांगतो आणि ते तसं होत नाही, घडत नाही, तेव्हा त्याचा मात्र त्या गोष्टीवर येतो. आणि जेव्हा माणूस थोडंसं काही गोष्टी रेटून बोलतो तेव्हा मग असं होणार नाही याची समोरचा माणूस काळजी घेतो, त्याच उद्देशाने ह्या ठिकाणी बोलल्या जातं. कारण ह्या भारतीय बौद्ध महासभेचा प्रवासामध्ये म्हणजे या कार्यामध्ये जे काही मी इथपर्यंत पोहोचलो त्याचं श्रेय माझ्या कुटुंबाला आहे. कारण माझ्या कुटुंबातून मुला कधीही कधीच असा विरोध झाला नाही. रात्र आहे बेरात्र आहे, फक्त कोणीतरी सोबत पाहिजे, काळजी घे, येवाच्या पलीकडे काय नाही, तू कशाला जातो, रिकामं काम आहे आणि का तूच पडलेला आहे का, तुलाच घेणे नाही का, समाजाच्या बाकीचे लोक नाही का, असं माझ्या आईवडिलांनी कधीच नाही. भावांनी खूप म्हणजे माझे भाऊ असतील, माझी वहिनी असतील, माझे घरातली जी सगळी मंडळी आहे त्यांनी कधीच ह्या बाबतीमध्ये तू फिरतोच आहे, घरचं काम पडलेलं आहे, कारण मी शेतकरी कुटुंबातला माणूस आहे आणि शेती केल्याशिवाय काही जमतच नाही. परंतु असं करत असताना कधीही आई म्हणजे काय म्हणतात बाबा शेतात काम करत असतानाही कोणाचा फोन आला तर सुखादुःखामध्ये मी खोटं तर कधी बोललोच नाही की मला इथं जायचं आहे आणि दुसरीकडे जायचं असं कधी बोललो नाही. त्याच्यामुळे माझ्यावर जो विश्वास आहे की तो माझी एकच आहे की या सर्व या इथपर्यंत घडलो याला जसं परिवाराने मला मोठं केलं, परंतु तुम्ही सर्व लोकांनी जर माझ्या नाव म्हणजे माझी वाहवा केली नसता, कदाचित एक पाठीवर आता आपण शिक्षक आहात.